S G one Marathi news, आपला जिल्हा आपली बातमी. लाईक व शेअर करायला विसरू नका.
म्हणजे आ- कशामुळे चाललंय? काय कारण आहे? तुम्हाला याचं कोण पाठीराखण करतो? तुमचं सीएचचं काय तुमचा प्रकार काय? कशामुळे असं? सीएच कुठे गेलेत? खरं खरं उत्तर द्या मला. तुम्ही नाही तर मुवमेंट रजिस्टर दाखवा मला. नाही, मला मुवमेंट रजिस्टर दाखवा. मुवमेंटला काय लिहिलंय तुमचं दाखवा. मुवमेंटला तुम्ही बोलले ना मला, दाखवा मुवमेंट. तुम्ही काय बाजू घेताय त्यांची? आरडीसी मला तिथं मुवमेंट रजिस्टर दाखवा तुम्ही. अरे तुम्ही किती आज किती दिवस झाले ते आले नाहीत. आरोग्य मला मुवमेंट रजिस्टर लिहिलेलं दाखवा ना. हे बघा, तुम्हाला जेवढं कळत असेल मला तेवढं कळत नसेल, पण मला मुवमेंट रजिस्टरला त्यांची नोंद पाहिजे. कुठे आहे ते? मला तुमची तो ऑफिसच्या पुढे सीसीटीव्ही आहे, आहे का नाही? तुमच्या सीसीटीव्ही ती कधी इन झाले ते कधी आउट झाले दाखवा. कधी आले होते एका दवाखान्यामध्ये? आठ आठ दिवस दवाखान्यात येत नाही, तो दवाखाना सांभाळतोच कशाला? त्यांना जर घरची कामं करायची असली तर घरी, आमच्या जिल्ह्याला वाऱ्यावर कशाला सोडतात? आणि हे चालणार नाही. तुम्हाला काय झालं मला माहित नाही, पण मी आता लोकप्रतिनिधी म्हणून तुम्हाला विनंती करणार आहे सर्वांना, ही पद्धत जी तुमची चालली ती चुकीची आहे. तुम्हाला कोण पाठीराखण करतं, का करते मला माहित नाही. तुम्ही मला मुवमेंट रजिस्टर दाखवा. चला चला, तुमच्या ऑफिसला येतो, चला मला दाखवा. कसं डॉक्टर म्हणून ओळखायचं? डॉक्टर म्हणून ओळखायचं कसं? डॉक्टर ओळखायचं? अरे आ- एक मिनिट, आता एक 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 मिनिट. आता ह्या लेडीज काय म्हणतात की जर काय म्हणलं तर घ्या कागद काढा पैसे बाहेर. आप- हे त्यांच्या घरातलं जाऊ का नाही? मग त्याला शासन पैसे, यांचे पैसे तुमचे नाही. तुम्ही उलट यांच्या जीवावर जगताय सगळेजण. तुम्ही यांच्या पब्लिकच्या पैशावर आपण नोकरी करतोय आणि त्याचे पैसे आपल्याला मिळते, तर यांची सेवा करायची. तर मी बघतो काय, मैं देखता हूँ ताई, मैं देखता हूँ तो
अभी ब्लड ही नहीं है यहाँ पे. ब्लड बैंक में ब्लड ही नहीं है.
ब्लड आहे का आपल्याकडे? आहे, ब्लड आहे.
नहीं है. सुबह से सात आठ पेशेंट आए सर.
आहे माझ्या कौन से?
आठ पेशेंट अभी अवेलेबल है, ब्लड ही नहीं है.
नहीं, आज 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 टंचाई है थोड़ी. कल रक्तदान शिविर है, कल रखा है आपने.
मुझे थोड़ा दस मिनट मैं आउट कर
तेरह का हुआ शिविर सर, उसमें से आठ चले गए सुबह से.
मैं इसकी वजह से तो आया हूँ, आपके लिए आया हूँ.
अभी ब्लड ही नहीं है बैंक में.
मैं खुद मैं खुद ध्यान देता हूँ, कल सवेरे आता हूँ.
नहीं नहीं है तो उसको क्या बना नहीं सकते ना?
तो करना पड़ेगा ना कुछ.
कहाँ?